मोहन पाटील कवळीथकर यसनी अहिराणी रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जयगाव गाई राहनू. रचनानं नाव से आंबानी सराई. आंबानी सराई. लुगडाना धुडावरी माय कशी पीठ गाये. लुगडाना धुडावरी माय कशी पीठ गाये. बाप येताच घरमा टोपलीमा आंबा दाये. बाप येताच घरमा टोपलीमा आंबा दाये. चैत्र वैशाखना संगे यस आंबानी सराई. चैत्र वैशाखना संगे यस आंबानी सराई. चैत्र वैशाखना संगे यस आंबानी सराई. पुऱ्या खापरण्या खाई मन जास ते भराई. कोण चोखे त्या चोखण्या कोण खाये रस करी. कोण चोखे त्या चोखण्या कोण खाये रस करी. चाटी पुसी कोई देखा करे ती भी मसकरी. चाटी पुसी कोई देखा करे ती भी मसकरी. म्हणे आंबा कोई कोण सांग तुना भिडू कोण. म्हणे आंबा कोई कोण सांगे तुना भिडू कोण. माय म्हणे हासी हासी खरा आपण त्या दोन. भरवून मला कुड घाम गाई बाप फोडे. भरवून मला कुड घाम गाई बाप फोडे. माय खापरण्या जोगे देखा कशी अंग मोडे. माय खापरना जोगे देखा कशी अंग मोडे. माय आलोखी गोडीमा करे आंबान ते जेव. माय आलोखी गोडीमा करे आंबान ते जेव. येता पराय पावना म्हणे उना माय देव. येता पराय पावना उना उना माय देव. आजूबाजूले तो ताट वाडी देवा न सुटे नाही. आजूबाजूले तो ताट वाडी देवा न सुटे नाही. मन मोकय रांधे माय कधी खावान खुटे नाही. मन मोकय रांधे माय कधी खावान खुटे नाही. उना खाजीना सण सासूरवासी वाट देखे. उना खाजीना सण सासूरवासी वाट देखे. भर दुपारले बाप झाड खाले खाट देखे. भर दुपारले बाप झाड खाले खाट देखे. लुगडाना धुडावरी माय कशी पीठ गाये. लुगडाना धुडावरी माय कशी पीठ गाये. बाप येताच घरमा टोपलीमा आंबा दाये. बाप येताच घरमा टोपलीमा आंबा दाये. धन्यवाद.